धन्यवाद पोकळे.
आपले सर्वांचे नेते रणजितदादा आणि आमदार सचिन पाटील ह्या दोघांचे हात बळकट करण्यासाठी आता नगर परिषद घेतलीच आपण आणि ही जिल्हा परिषद घेतली की बऱ्यापैकी सर्वच एका हातात आलं या. आणि का आलं हे तुम्हा सर्वांना माहिती या, कारण दादा खासदार झाले, अडीच वर्ष त्यांना काही करता आलं नाही. गव्हर्नमेंटचा सर्व निधी हा कोविडवरती गेला आणि अडीच वर्षानंतर दादांनी जे काम करून दाखवलं आणि हे लोकांनी बघितलं, लोकांना ते पटलं की बाबा काहीतरी करतात आणि ह्या काहीतरी करतात ह्या ह्याच्यावरती दादा आपलं सगळं रस्ते सिमेंट कॉन्क्रीट होत चालल्यात. आणि दादांचा झालेला विकास, दादांनी केलेला विकास बघून तालुक्यातल्या जनतेचं, वाडी वस्तीवरल्या लोकांचं लोंढेच्या लोंढे खासदार गटात प्रवेश करण्यासाठी लागलेले आहेत. रोज प्रवेश चालू आहेत, रोज. आता सर प्रत्येक गावात जिथं सभा घ्या तिथं प्रवेश चालू या. सर्वजण लोक यायला तयार आहेत. इतकी लोक इतकी इतकी तिथे या की पूर्वी कसं असं तुम्हाला सांगतो, दादांना जर काय मिटिंग बोलवायची असली ना, आम्ही सात आठ जण फक्त असायचो. कुठं जायचं असलं की ठराविक आम्ही सात आठ कार्यकर्ते होतो. पण आत्ता साधा आपण तुम्ही आपण मगाशीच बोललो गाडीत, साधा एक मेसेज टाकला तर शेकडो कार्यकर्ते दादांच्या पुढे उभं राहते या. हे का झालं तर दादांनी केलेला तालुक्याचा विकास ह्याच्यामुळं झालं. तर हाच विकास जसा शहराचा दादांनी करायचा घेतलाय तसा प्रत्येक गावाचा विकास करायचा दादांचं विजन आहे. त्यासाठी तुम्ही दादांनी दिलेले सर्व उमेदवार येणाऱ्या पाच तारखेला जिथं कमळावरती असतील तिथं कमळाचं, जिथं घड्याळावरती असतील घड्याळाचं. आता आपल्याकडं जिल्हा परिषदच्या मॅडम आहेत घड्याळावरती आणि पंचायत समितीचे आहेत उमेदवार कमळावरती. तर घड्याळ आणि कमळ या चिन्हाचं पाच तारखेला बटन दाबून त्यांना भरघोस मताने विजय करून द्यावं एवढंच.